Pretty little baby, I'm hoping that. Pretty little baby, I'm hoping that you.
नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूर भावांनो. आजचा व्हिडिओ खास आणि जबरदस्त झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओला थोडा न स्किप करता बघायचा, कारण तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते सहजपणे खूप सोप्या पद्धतीने समजून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला अजून सुद्धा जॉईन केलं लगेच जॉईन करा, कारण की आपण व्हिडिओ ट्रेंडिंग ॲटिट्यूड टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे जे आपला Alight Motion app आहे ते Alight Motion app open करून घ्यायचं आहे. Alight Motion open केल्यानंतर जे आपला तुम्ही बीट माप शेक इफेक्ट इम्पोर्ट केलं आहे ते बीट माप ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण सॉंग्सला अशा प्रकारे काय बीट लावायचं. बीट लावल्यानंतर एक कट केलेली PNG आपण ॲड केलेली, ॲड केल्यानंतर PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर एक इलेक्ट्रिकल ॲक्ट म्हणून ॲड इफेक्टवर जायचे. ॲड इफेक्टवर गेल्यानंतर एक इलेक्ट्रिकल ॲलेक्स म्हणून एक इफेक्ट आहे. इफेक्ट अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला कट केल्या PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावर जायचे. मीडियावर आल्यानंतर मित्रांनो ते PNGतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर त्या PNGला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतलं त्या PNGला 5.7 सेकंदवर वाढून घ्यायचं. वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या PNGला दोन PNG add झाल्यानंतर ॲड झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे PNGला टच केला ते इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. मित्रांनो, जे तुम्ही PNG background केले त्या PNGला टच केलं इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG आपल्याला ॲड करून घ्यायचं. ॲड करण्याचे प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, ही PNG आपण डेमोसाठी वापरलेले आहेत, तर ह्या PNGच्या ठिकाणी तुमचा PNG वापरू शकता. तसेच मित्रांनो अजूनसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं, टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तिथे आपण व्हिडिओचे मटेरियल कोणताही पासवर्ड नाही, त्या मटेरियलला कोणताही पासवर्ड नाही, तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता आणि तुमच्या व्हिडिओमध्ये वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या ठिकाणी PNG आपण ॲड करून घेत आहोत. तसेच मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला जॉईन केलं लगेच जॉईन करा, कारण की आपण ट्रेंडिंग टॉपिक ॲटिट्यूड ऑल व्हिडिओवरती व्हिडिओ घेऊन येत असतो.
तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपण काय ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG आपण ॲड करून घेतलेले. ॲड करून घेतल्यानंतर ह्या PNGला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो, बघू शकता जी दुसऱ्या नंबरची जी PNG आहे, PNGला टच करायचं, त्याच्या इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर, बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो, ही जी दुसऱ्या PNGचे इफेक्ट आहे 5.7 सेकंद ते 6.19 सेकंद ऑल PNGला इफेक्ट, ते PNGला ते इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपण काय 5.6 सेकंदाची 6.7 सेकंद PNGला सर्व PNGला इफेक्ट अप्लाय करून घेत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला पण अशा प्रकारे काय PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तसेच मित्रांनो, आपला व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाला आहे ते कमेंटमध्ये सांगू शकता आणि व्हिडिओ कशा प्रकारे आणि कोणत्या टॉपिकवर येऊन व्हिडिओ बनायचा आहे ते तुम्ही कमेंटमध्ये पण सांगू शकता. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय आपण 5 पॉईंट ते 6-7 सेकंदापर्यंत एकाच PNGला इफेक्ट अप्लाय करून घेतले. तर मी दुसऱ्या PNGला इफेक्ट अप्लाय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतलं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड PNG PNG touch करा, इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे 6.19 सेकंद जी PNG PNG touch करा, इफेक्ट जायचे, इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय PNGला इफेक्ट अप्लाय झाला आहे. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते कमेंटमध्ये सांगू शकता आणि व्हिडिओ कशावरती आणि कोणत्या टॉपिकवरती घेऊन येते ते कमेंट करून सांगू शकता. म्हणजे मला सहजपणे तुमच्या कशा प्रकारे व्हिडिओ घेऊन येते ते मी सहजपणे व्हिडिओ बनवू शकतो. तर तुम्हाला पण तशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायला शिकायला भेटेल. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपण जे दुसऱ्या पण PNGला इफेक्ट आहे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो, बघू शकता दोन PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड शेवटची PNG आहे, PNGला टच करा. टच केल्यानंतर टीपी इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे 10 पॉईंट सेकंद PNG PNGला टच करा, इफेक्ट पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या सर्व PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर 5.6 सेकंदाच्या प्लस आयकॉन क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तिथून एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून 3 डॉटवर दिसायचं, फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर डार्क ब्लॅक करून घ्यायचं. ब्लॅक करून घेतलं बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर मित्रांनो, याच्या अपोजिट 20 ठेवू शकता. 20 ठेवल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर ॲड इफेक्ट जायचे. ॲड इफेक्ट गेल्यानंतर ब्लिंकिंग म्हणून एक इफेक्ट आहे, इफेक्ट ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्याची 16 ॲडजस्ट ठेवू शकता. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे त्या PNGला इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतलं मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय PNG add झालं. ॲड झाल्यानंतर इमोची जी PNG PNG add करण्याची प्लस आयकॉन क्लिक करायची. मीडियावरती आल्यानंतर एक इमेजची PNG PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतलं त्या पण PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं, शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. मित्रांनो, ही इमोजची PNG आपल्या टेलिग्राम चॅनलला मित्रांनो मी आधीपासून सांगत आलो आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला मटेरियल अगदी कोणत्याही पासवर्ड नाही, तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता. हे PNG आपल्या टेलिग्राम चॅनलला सहजपणे भेटून जाईल, तर तिथून तुम्ही डाउनलोड करून तुमच्या पण व्हिडिओमध्ये वापरू शकता. तर आपण कोणतेही काय पासवर्ड ठेवलेलं नाही, तर तुम्ही तिथं पण जॉईन करा, फॉलो करा त्या पण चॅनलला. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या सर्व PNG add झाले. ॲड झाल्यानंतर आपला व्हिडिओ पण तयार झाले. ते व्हिडिओ सेव्ह करण्याचे सेटिंगच्या बाजूला दिसेल, तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जे क्वालिटी आहे ते तुमच्या मनावर ठीक आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. एक्सपोर्ट.